नशीब तुमच्यावर नाराज असेल तर हे उपाय करा सर्व अडचणी होतील दूर जर तुम्हाला वाटत असेल तुमचे भाग्य चांगले नाही म्हणून तुमची कार्य खराब होत आहेत तर तुम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही येथे नमूद केलेले उपाय करून पहा जर तुमचा ज्योतिषशास्त्रावर विश्वास असेल तर नशीब देखील मार्ग बदलते तर मग या उपायांबद्दल जाणून घ्या हा उपाय दररोज केला तर नशीबाची साथ मिळेल ज्योतिषशास्त्राचा विचार करता कधीही तुमच्या यशाचा अहंकार बाळगू नका तथापि प्रत्येक कृती म्हणजे देवाचा कृपा प्रसाद म्हणून ग्रहण करा याशिवाय गरीब आणि पीडितांना मदत केली पाहिजे भुकेल्या लोकांना अन्न दिले पाहिजे हा उपाय देखील खूप फायदेशीर आहे ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा सर्वप्रथम काही क्षण दोन्ही हातांच्या तळहाताकडे पहा तीन ते चार वेळा तोंडावरून हात फिरवा व देवाला नमस्कार करा याचे कारण म्हणजे मा लक्ष्मी तळहाताच्या पुढील भागावर मधल्या भागात मा सरस्वती आणि मूळ भागात म्हणजे मणिबंधक भगवान विष्णूचे स्थान असते की दिनचर्या नियमित केल्यामुळे त्या व्यक्तीचे नशीब चमकते दररोज ताज्या फुलांनी देवी देवतांना सजवा ज्योतिषशास्त्रानुसार मंदिरात स्थापित देवी देवतांना दररोज ताज्या फुलांनी सजवावे असे मानले जाते की असे केल्याने घरातील देवी देवता प्रसन्न होतात साधकाचे भविष्य चमकते दररोज मुंग्यांना साखरेमध्ये मिसळलेले गव्हाचे पीठ खायला द्या असे म्हटले जाते की असे केल्याने लोकांची पापे नष्ट होतात देवाच्या कृपेने लोकांचे झोपलेले भाग्य जागृत होते यामुळे भाग्य चमकते ज्योतिषानुसार कोणत्याही तलावात नदीतील माशांना नियमितपणे गव्हाच्या पिठाच्या गोळ्या खायला द्याव्यात असे म्हटले जाते की हे नशीब उजळविण्याचा किंवा झोपलेल्या नशीबाला जागे करण्याचा हा एक निश्चित मार्ग आहे असे मानले जाते की जो कोणी हा उपाय नियमितपणे करतो काही दिवसांत त्याचे नशीब चमकते मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली आवडली असेल तर लाईक शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद डस्कलेमक या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या धन्यवाद